स्वर्णभैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा आता नवीन वास्तूत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 10 मे रोजी सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत. प्रमुख पाहुण्या आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले. आपल्या उपस्थितीनं भव्य सोहळ्याची शोभा वाढवा. पत्ता: स्वर्णभैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड. भाजपचे केंद्रीय महामंत्री मनजिंदर सिंग सिरसा यांनी नवी मुंबईत येत ठाणे लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. यावेळी नवी मुंबईतील नाराज पदाधिकाऱ्यांबद्दल बोलताना आम्हाला त्यांच्या भावना समजतात, मात्र भाजपमध्ये प्रथम देश, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः हे गणित असतं. देशहितासाठी, देशाला बळकट करण्यासाठी सगळ्यांनी मिळून जो उमेदवार असेल त्याला जिंकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर काँग्रेससोबत गेलेले गद्दार आहेत आणि काँग्रेसचा विरोध करून बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न ज्यांनी पूर्ण केलं ते सरदार असल्याचं देखील यावेळी भाजपचे केंद्रीय महामंत्री मनजिंदर सिंग सिरसा यांनी सांगितलं.
परिवार के तलवे चाटते हैं। गद्दार वो लोग हैं जो 2-2 मिनट का समय मंच पर बोलने के लिए मांगते हैं। गद्दार वो लोग हैं जिन्होंने बाला साहब ठाकरे जी की सोच के विपरीत जाकर कांग्रेस के गलों में हाथ डाला और मराठाओं की जो एक स्वयं भिन्नता थी, जो स्वाभिमान था, उसको कांग्रेस पार्टी के पास जाके गिरवी डालने की कोशिश की। गद्दार वो हैं और सरदार वो हैं जिन्होंने बाला साहब ठाकरे जी के सपने को साकार किया और कांग्रेस का डटकर विरोध किया।
आज आमचे राष्ट्रीय महामंत्री श्री सिरसाजी यांनी माझ्या घरी भेट दिली. एक ठाणे मतदारसंघाचा माहोलविषयी त्यांनी चर्चा केली आणि कशा प्रकारे इथे लोक काम करतायत, आमचे शीख लोक आपल्यासाठी काय काम करतात आणि कुठे काय आपण कमी आहोत का, त्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी माझी चर्चा केली. पण शीख समूह हा नवी मुंबईतला आमचे नेते सन्माननीय गणेशजी नाईक साहेब, आमच्या नेत्या मंदाताई म्हात्रे यांच्याबरोबर टचमध्ये आहेत आणि एक चांगल्या प्रकारचं काम त्यांच्या माध्यमातून होतोय आणि म्हणून शीख समाज इथला 99% शीख समाज हा भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आहे आणि म्हणूनच त्यांना देखील तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे, त्या दृष्टिकोनातून सगळे काम करतायत. आमचे राष्ट्रीय महामंत्री आज इथे माझ्याशी चर्चा केल्यानंतर खुश झाले की महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे, त्याचं त्यांनी समाधान मानलं.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.